नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या वातावरणात खूप बदल झाला आहे. सध्या उद्या 20 फेब्रुवारी, 20 फेब्रुवारी आणि शेतकरी मित्र 20 फेब्रुवारी देखील अंशतः वातावरण ढगाळ राहणार आहे. तसे पाहिलं असता 21 तारखेला देखील थोडी ढगाळ वातावरणामध्ये जास्त वाढ होणार आहे. ढगाळ वातावरण हे जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात 21 तारखेपासून वातावरण खूप ढगाळ होणार आहे. तसेच हे वातावरण शेतकरी मित्र 22 तारखेला देखील वातावरणात परत आणखीन जास्त ढगाळ राहणार आहे आणि 23 तारखेला देखील वातावरण जास्त ढगाळ राहणार आहे. आणि 23 तारखेला पाहिलं असता लातूरच्या काय भागामध्ये तसेच नांदेड, धाराशिव या उदगीर तसेच अहमदपूर या जिल्ह्यामध्ये पावसाची नॉर्मल पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी थोडाफार जास्त पाऊस पडू शकतो उदगीर, देगलूर या भागामध्ये, तसेच नांदेड साईडला देखील काही हा पाऊस पडू शकतो. तर शेतकरी मित्र 23 तारखेला आणि परत 24 तारखेला काही जिल्ह्यामध्ये परत पावसाची शक्यता आहे. हा पाऊस 24 तारखेला पावसाची फक्त मोजक्या जिल्ह्यामध्ये शक्यता राहण्याची शक्यता आहे. ते पण पाहिलं असता विदर्भ साईडला कारंजा लाड आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस पडणार आहे 24 तारखेला. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण एकदम खूप ढगाळ असे राहणार आहे 24 तारखेला. तरी शेतकरी मित्र, परंतु जास्त काळजी करण्याची एवढी आवश्यकता नाही, परंतु वातावरण एकदम खूप ढगाळ असल्यामुळे स्थानिक स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. आणि हे ढगाळ वातावरण 21 तारखेपासून ते 5 मार्चपर्यंत जास्त वातावरण ढगाळ राहणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जो लो प्रेशर 1006 हेक्टोपास्कल इतका दाब तयार झालेला आहे, तो दाब हा विदर्भ साईडला आहे. त्यामुळं महाराष्ट्रात पूर्ण वातावरण हे 6 मार्चपर्यंत ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्र. कारण की बंगालच्या उपसागरामध्ये जो लो प्रेशर तयार झाला आहे त्या प्रभावामुळं महाराष्ट्रात मार्च महिन्यात 5 मार्चपर्यंत खूप असे वातावरण ढगाळ राहणार आहे. ते वातावरण 22 तारीख 21 तारखेपासूनच एकदम ढगाळ वातावरण होण्यास सुरुवात होणार आहे. ते 5 मार्चपर्यंत खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे. कारण कंटिन्यू हा लो प्रेशर महाराष्ट्रात 5 मार्चपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये पावसाची फक्त स्थानिक स्वरूपाचा काही जिल्ह्यात पाऊस पडू शकतो आणि नांदेड, उदगीर, लातूर.
निलंगा या राज्य या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्येच फक्त पावसाची शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु सध्या तरी पावसाचे प्रमाण हे खूप अल्पसं दाखवत आहे. तरी शेतकरी मित्र, परंतु परत आणखीन वातावरणात जर बदल झाला तर आपणास ताबडतोब आपण करू. त्यासाठी आपणास व्हिडिओ हा कायम आपल्या व्हिडिओवर आपल्या आपल्या चॅनलवर अपडेट राहा. कारण की शेतकरी मित्र, वातावरणात सातत्याने बदल होत आहे आणि हा अवकाळी पाऊस असल्यामुळे हा काही फिक्स पाऊस येणंच असं नाही, कारण वातावरणात सातत्याने बदल होत असल्यामुळे पाऊस जरी दाखवला असला तरी पाऊस परत वातावरणात बदल होऊन पाऊस हा कमी जास्त प्रमाणात होत आहे. त्यामुळे शेतकरी मित्र, सध्या तरी 5 तारखेपर्यंत, 5 मार्चपर्यंत वातावरण हे खूप ढगाळ राहणार आहे आणि 6 तारखेपासून परत वातावरणात थोडा बदल होऊन ढगाळ वातावरण हे कमी होण्याची महाराष्ट्रात शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, अशी रोजची ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय जय किसान. जर आपला व्हिडिओ हा योग्य जर वाटला तर आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि व्हिडिओला लाईक करा.